हाय गाईस, आता मी एक आंबा पाडलेला आहे याच्याने.
मी पाडू का?
हाय, आम्ही आलोय आता दहींदुल्याला, म्हणजे माझ्या सासरी.
हा.
माहेरी आम्ही प- चार पाच दिवस राहिलो. आता मी माझ्या सासरी आले आणि इथं सगळे ही माझी भाची आहे, बाहेरचे भाचे ते पण आलेले आहे माझ्यासोबत. तर आम्ही ना
आणि आता आपण आंबे काढणार आहोत.
हा आता आंबे उतरवणार आहे, म्हणजे काढणार आहे. खाली खाली आंबे जे आहेत ते पहिले आम्ही पाडून घेणार.
साग पाडली आहे मी.
इथं सगळे पोरं आंबे खुडायला मजा येते त्यांना, है ना? एकदम कमी उंचीवर आंबे आहेत ना, त्याच्यामुळे.
साग पाडली आहे मी.
चेतना, ती पिवळी गोणपट्टी
सरक रे तन्मय.
तिथं
मामा इथं इथं हातरा गार गार मस्त थंड वाटत.
हा.
अगं तिथं ते हे ते लोक तर एवढे
आता आपण एवढे आंबे तोडलेले आहेत, आता आपण अजून तोडणार आहोत. अजून
तुला टोपी नाही घालता येत का लक्ष?
बिनकामाचं.
आणि इथे आता आम्ही टेंट लावणार आहे मुलांसाठी, म्हणजे ना
आता आपण आंबे वेचणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण टेंट मध्ये आराम करूया.
आंबे वेच अशी बापळे.
आलेला ते ताशी.
अरे माझी
तरी इथं आहे ना सगळ्या मुलांची मजा आलेली. बैलगाडा आहे इथं, आता टेंट लावून देतो त्यांच्यासाठी. घरामध्ये खूप गरम होतं, मग आम्ही सगळे इकडे आलोय, पोरांना पण घेऊन आलो.
आई तर पाणी नाही पहिले तर चालतो.
इकडे आंब्याखाली मस्त हवा येते आणि हे खाली खाली आंबे आहेत.
आंबा नको पाहू.
मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे किती आंबे आलेले आहेत असं. साक पडली पारे, साक कोणाला खायची?
मला
<laughs> आता खूप साका पडतील इथं. तर आता इथे टेंट लावून यांना थोडं झोपायला लावू. झोपणार तर नाही ते, पण इकडे खूप आंब्यांच्या साका
हे ते खाली टेंट खराब होऊ नये म्हणून.
मग ते आणलंय ना.
पडतात, मग थोडं उचलायला धर.
काय
आणि मी मलाही हवे एखादी थोडीशी.
नाही ग, उन्हात नको खेळू, मग सावली झाली का मग खेळा. हा
हे ते का- काढू काड्या आण तन्मय, काड्या आण काड्या.
मी थोडीशी उन्हात घ्यायचा.
असं फेकू नको.
आपण थोडेफार अजून आंबे काढूया, चला.
अरे चेतना, ते सरबत तर ऐकच ना ग, पण टोपी घालून जायचं.
तर फ्रेंड्स, आपण आता इथं कोलंबी
असं कर ना.
मम्मी, मम्मी,
मारूया.
आ
मी इथं कोलंबी उडी मार.
मी नाही छोटा पण मजबूत आहे.
मा मजबूत आहे माझा लक्ष, एकदम दिसायला बारीक आहे.
मला दोन मिनिटं फक्त.
तू हा मार लवकर बाबा.
मी आता झाडावर चालली.
आता मी आता वेळ बांध.
हा
पहिले काय कापू?
हे ते ते त्याच्यावर उडी मारायची एखाद्या.
काय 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 काय
मला कशा
तुम्हीच बोला सगळं.
तर आता धनुला आहे ना आंबे तोडायला खूप मज्जा येते, म्हणून ती परत आंबे तोडायला गेली, कारण तिच्या उंचीला आंबे आहेत ना म्हणून.
माझ्या उंचीला नाही का?
पण गरम्या गरमियामध्ये
जा
आणि इथं दगड घेऊन
आलू आलू आणि मँगोला पेदा केले जातात.
काढते मग, जाऊ याला रागून बसू दे. तर इथं लक्षला राग आलाय. चल
हे आता सगळ्यांना व्हिडिओचा नाद भरलेला आहे.
जा आंबे पाडा वा,
तन्मयला
मामा,
हा. जणू जणू आपल्याला निंबू सरबत करायचं ते मटेरियल घेऊन या, मग आपण निवांत करू.
जा ग.
सेटअप तेव्हाच तयार होईल ना.
आले ऐक ना माय,
आपल्या आंब्याच्या झाडाचं
तन्मय तू मला टेंट लावू लागत.
जा रे मामांना मदत कर टेंट लावायला. तर मुलांनीच एवढे आंबे फोडून टाकले.
गाईज आपल्या गाईज हा आपल्या आंब्याच्या झाडाला फुलांचं लागायला लागायचा पेरू तोडत होतो. याला पहिलेच सांगून देतो लागेला.
इथं टेंट जोडायचं काम चालू, पण हवा काही जमू देत नाही.
झालं झालं झालं.
थोडं तिकडे घे, लावते ते. इथं बघ, हे बघ, हे- हे- याला याला लाव. हा लावला का? हा, आता असं कर, राहू दे इथं असा. हा असंच धरून ठेव, धरून ठेव. ठीक, लक्ष इकडं.
तर इथे आमचा टेंट रेडी झालेला आहे.
मला पण
आणि आम- आम्ही इथं आंबे काढणार आहोत.
<laughs>
आणि हॅलो गाईज, आम्ही इथं आंबे काढणार आहोत. चला मग.
ही तर पहिलेच तयारच आहे. काय झालं ग? का बरं रडतो तू?
एकाला आंबे खुडायला आवडतं, एकाला खेळायला आवडतं. का ग धनू?
हे सगळं
बाद झाले ग, पडतील ऑटोमॅटिक पिकलेले.
ए जणू नको पाडू आता.
आता मी हे बंद करून तुम्हाला दाखवतो.
तो निंबूचा तुकडा आहे ना, तो तिथली निंबू.
तर इथं टेंट रेडी झालेला आहे. मुलांना पण मजा वाटते आणि हवा मस्त सुटलेली, एकदम भारी.
काय
काढ.
आता ती खिडकी सुद्धा जास्त हवा
पण
ए, बाय, बाय, साठ पडली, साठ
मला इथं झोपू द्या बरं का.
साक पडली रे भो.
झोपतो काय?
चालू दे का नाही?
आज तुम्हाला बी वॉटर पार्क मध्ये.
स्थिर धरायचं त्याला, स्टेडी करून दे.
आले तुला पण.
मामा, मी या इथं झोप झोपतोय.
हम्म. सांग ना, इथं मामी आता टेंट उभारलाय, स्वच्छ करते.
आता इथं मामींनी टेंट उभारलेलं आहे, आता ते स्वच्छ करतायत आणि आम्ही इथं लिंबू सरबत बनवून त्याची मजा घेऊ.
हम्म.
हा, मी आहे आहे एवढंच आहे.
आणि ही टेंट वरली चिल्लर पार्टी आहे.
स्थिर धरायचं मग
मामांनी लिंबू ताजे ताजे खुडून आणले झाडांचे आणि आता मामी लिंबू सरबत बनवणार आहे आणि आम्ही त्याची टेंट मध्ये बसून मजा घेऊ.
मामी सरबत करणार. लिंबू दाखवले का पण?
आमची मी काढते ना.
हातू आहे आमची.
पाणी अजून आणू का?
आणि विराने आणला का हे कापायला? आता आपण ना टेंट पण असं मारामारी नाही करायची.
ललिता
दीदी न ती लक्षू
डान्स विला ए माझा विला आंबा चुकलो
जोरात कशाला फिरायची ठेवते.
मस्त खोलताना
आंबा आणि पोटॅटोची.
आंबा बटाटो.
तर इथे मी लिंबू सरबत बनवते. मुलांची चालली मस्ती छानपैकी. तिकडे हे झोका बांधताय मुलांसाठी.
अरे बाबा, मला
लक्ष, अरे हवा येऊ दे ना थोडी. खोल खोल,
खोलते.
खाल्लं काय?
पॅक करून घेता पुन्हा.
काय करा सगळ्यांना. तन्मय इकडे थांब, तन्मय.
मला कोणी
मग तू काय
ठीक आहे.
आता इथं मुलं मस्त खेळताय हवेशीर. लक्ष तन्मयला झोका देतोय का रे?
तसं नाही का मम्मी माझं माझं
आणि ह्या दोघी इथं लपाछपी.
<laughs> ये रे. लपाछपी खेळतोय लक्ष, त्यांना शोधतोय. लक्ष शोध रे, दीदी कुठे गेली? शोध शोध शोध. चैन तोडाल रे. सापडल्या का?
चेतना दीदी कुठे आहे?
कप घे.
फर्स्ट वाला घेत.
पिऊ नका.
ए, इकडे बघ.
आंबट.
हम्म हम्म. धनु तर पाय.
यांना कळालं चांगलं ते कसं आहे?
कसं आहे रे लक्ष?
आंबट.
आंबट गोड. कसं आहे धनु?
काय?
तुला उठतोय पहिला आता.
हा.
पप्पा म्हणे आराम झाला असेल तर हेट्याच्या वावराची.
तर आम्ही इथं आता टेंट आवरतोय. हवेने पडलाय तो टेंट. टेंट आवरून आणि आम्ही आंबा उतरवायला. आंबा कसा उतरवतो हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आ, आंबा उतरवण्याची पद्धत आमच्याकडची दाखवणार आहे. काय करायला जायचं ना?
हा.
हे धनु, आता आहे ना तू झोपेचा थोडा वेळ.